नक्कीच प्रदीर्घ काळानंतर स्थानिक स्वराज्याच्या या ठिकाणी निवडणुका येत आहे आणि माथेरानच्या विकासाच्या दृष्टीने पुढची पंचवार्षिक जी काही पाच वर्ष आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. जागतिक दर्जाचं हे हिल स्टेशन खऱ्या अर्थानं आता काहीसं मरगळलेल्या स्थितीत आहे आणि याला खऱ्या अर्थानं पुनर्जीवित राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याची प्रमुख भूमिका एक उमेदवार आणि या नगरपालिकेचा लोकप्रतिनिधी म्हणून मला निश्चित या ठिकाणी बजवायची आहे. या ठिकाणी पायाभूत सुविधा ह्या होत राहतात, परंतु या शहराला गेम चेंजर प्रोजेक्ट व्हायला पाहिजे. मग तो फिनॅक्युलर रेल्वे असेल किंवा रोपवे असेल किंवा पर्यायी मार्ग असेल. त्याचप्रमाणे या शहराची दळणवळण सुविधा ही चांगल्या प्रकारे होण्यासाठी या ठिकाणी ही टेम्पोची अत्यंत गरज आहे. सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून या ठिकाणी कोर्टाने या ठिकाणी अमानवी प्रथेला बंदी घातलेली आहे आणि ही टेम्पोसुद्धा या शहराचा जे गेम चेंजर प्रोजेक्ट होणार आहे. आणि निश्चित या साऱ्या निवडणुकीच्या दरम्यान महायुतीला भाजपा आणि शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना अतिशय अनुकूल असं वातावरण आहे. आमच्या नगराध्यक्षासह सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी जिंकून येतील असा आम्हा सर्वांना आत्मविश्वास आहे आणि तशा प्रकारच्या माथेरानकर यावेळेस एक ऐतिहासिक निकाल देतील अशी आम्ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.